झाडाखाली शक्यतो गाई बांधू नका. पावसाळ्यात जर जास्त पाऊस जर असेल किंवा गारपीट जर झाली तर यात गाई दगावण्याची शक्यता असते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Shinde, sales manager, Nashik division, Kanhaiya agro. आज आपण बघणार आहोत का पावसाळा सुरू झाला आहे, तर पावसाळ्याच्या सुरुवातीला गोठ्याची काय काळजी घेतली पाहिजे आणि जनावरांची काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल थोडंसं आपण एक जागरूकता म्हणून किंवा एक महत्त्वाचे घटक गोठ्याचं व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. तर पहिलं आपल्याला जे आवश्यक आहे की पाऊस चालू झाल्यानंतर आपला गोठा ओला होणार नाही किंवा ओला जरी झाला तो पटकन त्याच्यातलं पाणी, गोठ्यातलं पाणी कसं पटकन बाहेर येईल याची काळजी घेतली पाहिजे. दुसऱ्या गोष्ट अशी, गोठ्यात पटकन सुकावा यासाठी फॅन जर असेल तर अतिशय उत्तम, किंवा चारी साईडना पडदे कसे मारता येईल त्याच्याकडे लक्ष द्यावे. गोठ्यात चुना जर मारला तर त्याच्यातून थोडंसं पटकन सुकण्याचे चान्सेस जास्त असतात. गोठा स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे. तर सुरुवातीला जर गोठाचे नियोजन करत असाल, गोठा जर मुक्त संचार जर करणार असाल तर त्यामध्ये पाणी कसे वाहून जाईल याच्याकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे. आणि मग त्यासाठी एक साईडला जे गोठ्यातलं पाणी एक चर काढून किंवा नाली काढून ते बाहेरच्या दिशेला किंवा उताराच्या दिशेला ते पटकन वाहून जाईल याचे प्रयत्न असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे स्ट्रक्चर आहे गोठ्याचं स्ट्रक्चर हा उत्तरायण किंवा दक्षिणायन हे दोन्ही साईड दोन्हीचा विचार करून हे केलं पाहिजे. नाही चारी बाजूंना पडदे मारले तर जे येणारे गार हवा आहे, थंड हवा आहे याच्यापासून संरक्षण होईल. त्याचबरोबर पावसाचे थेंबापासून गायींचं संरक्षण होईल. झाडाखाली शक्यतो गाई बांधू नका. पावसाळ्यात जर जास्त पाऊस जर असेल किंवा गारपीट जर झाली तर यात गाई दगावण्याची शक्यता असते किंवा जखमी होण्याची शक्यता असते. लहान जनावर असतात तर त्या हेतून आपल्या गोठ्याची काळजी आपण घ्यायची आहे. आपल्याला पूर्णतः सूर्यप्रकाश आला पाहिजे नाही, उष्णता असते. त्याचबरोबर पावसाळ्यात ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रताचं प्रमाणही जास्त असते. या कारणास्तव गाया थोड्याशा बेचैन असतात, प्रत्येक जनावर हे बेचैन असतं. मग याच्यासाठी आपल्याला काय करणं आवश्यक आहे, चाऱ्याचं व्यवस्थापन करण्याचं आहे.